बकरी ईदला गायीसह इतर प्राण्यांचे फोटोसहित शुभेच्छा सोशल मीडियावर व्हायरल केल्याने वरुड मोर्शी मतदारसंघाचे शेतकरी संघटनाचे आमदार देवेंद्र भुयार यांच्या चांगलेच अंगलट आले आहे. बकरी ईदच्या शुभेच्छाची माहिती मिळाल्याने बजरंग दल, विश्व हिंदू परिषद सह भाजपच्या कार्यकर्त्यांनी देवेंद्र भुयार यांचा सोमवारी निषेध केला. दोन ऑगस्टला रस्त्यावर अनेक पदाधिकारी उतरून मोर्शी मतदारसंघात मोर्चा काढण्यात आला. यावेळी भुयार यांच्या विरोधात नारे देऊन आमदार भुयार यांच्या शेतकरी भवनासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. याची माहिती मिळताच पोलिसांचा ताफा दाखल होऊन आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले.
करायचं काय? या हिंदू विरोधी आमदाराचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद! जय श्रीराम! गौ माता के सम्मान में, गौ माता के सम्मान में! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद!
Vidarbha news bureau, Amravati.